विद्यार्थ्यांच्या प्रलंबित मागण्या आणि सध्याच्या शिक्षण क्षेत्रातील भोंगळ कारभार अशा मुद्द्यांसह एल्गार पुकारण्यासाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने महाड इथे एक आढावा बैठक घेतली आहे. राष्ट्रीय सरचिटणीस तथा कोकण विभाग अध्यक्ष Kiran Shikhare यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण, Navi Mumbai राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय बोराडे यांच्यासह जिल्ह्यातील आणि प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीत येणाऱ्या काळात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने विद्यार्थ्यांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांसंदर्भात तीव्र आंदोलन उभारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. विशेषतः सध्या सुरू असलेला शिक्षणाचा भोंगळ कारभार, विद्यार्थ्यांच्या विविध मागण्या आणि आगामी काळातील कामाची रूपरेषा यावर बैठकीत सखोल चर्चा करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अधिक सक्रिय होऊन विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांच्या हितासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची भूमिका Kiran Shikhare यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस रायगड जिल्ह्याची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली महाड येथे रेस्ट हाऊसला घेण्यात आली. आज चांगला प्रतिसाद होता. प्रत्येक तालुक्यातून आज विद्यार्थी आलेले आहेत. विधानसभा अध्यक्ष बेसिकचे आज सगळे उपस्थित आहेत. चांगल्या वातावरणामध्ये आज बैठक झाली. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणात करायचं आज आम्ही ठरवलेलं आहे, कारण विद्यार्थ्यांचे भरपूर प्रश्न तिथे प्रलंबित आहेत. आज शिक्षणाचं सगळा बोगस कारभार चाललेला आहे, त्यामुळे आज त्याच निमित्ताने चर्चा झाली. विद्यार्थी संघटनेची पुढची दिशा, पुढचं रूपरेषा काम करायची, ते सगळं ठरवण्यात आलं आहे.
उद्या 28 तारखेला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाची कार्यकारिणी आणि सर्व कार्यकर्ते घेऊन आम्ही निदर्शनं करणार आहोत जिल्हाधिकाऱ्यांसमोर की जुगारी कृषी मंत्री हटाव, जुगारी कृषी मंत्री या पदावरती ठेवू नका, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन हे केल्याशिवाय राहणार नाही. हे शेतकऱ्यांच्या हिताचे मंत्री नाहीत, यांना तातडीनं बडतर्फ करा अशी मागणी आम्ही उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत.
Bureau report, Navi Mumbai network.